नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन पोळी. चला तर बेसन पोळी कसा बनवायचा पाहूयात. तर इकडे मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा तिखट टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, बारीक असं कापून घेतलेला आहे. वाटल्यास आपण मिरचीच्या ऐवजी आपण लाल तिखट पण वापरू शकता, मिरची पण हिरवे मिरची आपण कापून घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर टाकली तर खूपच चविष्ट लागेल. आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही, त्यासाठी मी कोथिंबीर वापरत नाही आहे. एकदम भारी असं पोळी बनतो. चला तर आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ असा पॅटर्न बनवायचा आहे आपल्याला. थोडंसं ओवा असलं तरी चालत असल्यास आपण टाकून घेऊ शकता. पीठ आता व्यवस्थित पातळ असं बनवून घेतलेलं आहे. असा पातळ असा व्हायला पाहिजे, जेणेकरून पातळ असं पोळी बनवता येईल आपल्याला. तर ह्याला 10 मिनिटासाठी सोडून द्यायचं आहे. आता 10 मिनिटानंतर आपण फिरवून घ्यायचं पुन्हा आणि इकडे आपण डोसा तवा गरम करायला ठेवायचा आहे. डोस्याच्या तव्यावर आपण बनवून घ्यायचा. डोस्यासारखंच आपण पॅटर्न केलेला आहे, पण हा रेसिपी झटपट आहे. डोस्याचा आपण टाईम लागतो. इकडे तव्यावर तेल लावून घ्यायचं आहे. तवा गरम झाला की आता आपण पॅटर्न घ्यायचं आणि तव्यावर सगळीकडून असा आपण टाकून घ्यायचं आहे. गोल असा आकार द्यायचं. खूप असं छान असं गोलाकार नाही होणार, डोसा तवा असल्यामुळे कसं पण होऊ शकतो, पण आपण गोल करायचा प्रयत्न करूया. छान असं टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता.
थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे कढईने. ही पोळी आपण रोजच्या तव्यावर पण आपण बनवून घेऊ शकता. डोसा तवा नसेल तर आपण डेली चपाती भाकर बनवतो त्या तव्यावर पण बनवून घेऊ शकता. आता थोडंसं उचलून पाहूया झालेलं आहे की नाही. तर आपण आता पलटून घेऊया. पलटून घेतलेलं आहे, छान शिजलेलं आहे, छान असं कलर पण आलेला आहे. थोडंसं फाटलेली आहे पोळी आपली. तर नेक्स्ट आपण चांगला गोलाकार बनवून घेऊया. मस्त शेकून घ्यायचं. आता आपण पोळी काढून घ्यायचं. एक पोळी तयार आहे. आता आपण दुसरं पोळी बनवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण पॅटर्न टाकून घ्यायचं आहे. छान गोलाकार आपण टाकून घ्यायचं. थोडंसं तेल सोडायचं आहे. ह्या साईडनी झाल्यावर आता आपण पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी. झालेलं नाही आहे दुसऱ्या साईडला, तर आपण होऊ द्यायचं आहे. मस्त असं पोळी तयार आहे. दुसरी पण आपली पोळी तयार आहे. आपण दुसऱ्या साईडला पलटून घेऊया. दुसऱ्या साईडला पण मस्त झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊयात. पाहू शकता मस्त अशी पोळी तयार आहेत. अशी खमंग पोळी तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा.